नमस्कार मंडळी, मी rohan Pawar आणि तुमचं कोकण एक स्वर्ग या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. तर मित्रांनो, मी आज तुम्हाला दाखवणार आहे मालवण तालुक्यातील त्रिंबक गावामध्ये आलेल्या व्हाळाला पूर. तर व्हाळ म्हणजे काय, तर एक छोटीशी नदी आणि त्या नदीला तुम्हाला पूर आलेला आहे तो मी दाखवणार आहे. तर चला मंडळी, तुम्हाला मी आमच्या व्हाळाला आलेला पूर दाखवतो. तर मित्रांनो, तुम्ही बघू शकता, आज मी मालवण तालुक्यातील त्रिंबक या गावामध्ये आलेला आहे आणि तुम्ही बघू शकता सतत कालपासून पाऊस पडतो आहे, 13 तारीखपासून. आणि जो व्हाळ आहे छोटासा, त्या व्हाळाला जाम पूर आलेला आहे. तुम्ही बघू शकता, हे सर्व आहेत ते मळे आहेत शेतीचे कोपरे, इथे शेती केली जाते. आणि इथे खूप म्हणजे आपल्या गुडघ्यापर्यंत पाणी भरलेले आहे आणि तिथे आहे ते आपल्या कमरेपर्यंत पाणी आहे. तर तुम्ही बघू शकता इथे पाणी आलेले आहे आणि तिकडे आहे तो व्हाळ आहे आणि हे सर्व घर आहेत. त्या घराच्या परिसरामध्ये सुद्धा पाणी आलेले आहे. हे बघा, तुम्ही बघू शकताय, खूप मोठ्या प्रमाणात असा पाऊस लागल्या कारणाने खूप भयानक असा पूर आलेला आहे. हा बघा, अजून जर पाऊस लागला तर क्वचित पाणी तिकडे सुद्धा जाऊ शकते. आता लोकांनी शेती सुद्धा खूप केलेली आहे, तर शेती ही पाण्याखाली बुडून गेलेली आहे. तिकडे सुद्धा खूप पाणी आलेले आहे. मोठ्या प्रमाणात लोकांचं नुकसान झालेले आहे. तुम्ही बघू शकताय, आता सुद्धा पाऊस खूप पडत आहे. कालपासून हा पाऊस पडतच आहे. तुम्ही बघू शकता. आता मी तुम्हाला त्या घराच्या परिसरातले पाणी दाखवणार आहे. खूप असं प्रचंड पाणी घुसलेले आहे. चला मित्रांनो, तुम्हाला मी ते परिसरामधलं पाणी दाखवतो. बघा, बाहेर जायचे सुद्धा वांदे झालेले आहे. तुम्ही बघू शकताय, हे सर्व आहेत ते घर आहेत. घराच्या परिसरामध्ये पाणी आलेले आहे. हे बघा, तर मित्रांनो, तुम्ही बघितलंच असेल कशाप्रमाणे अत्यंत मोठ्या मुसळधार पावसामुळे पाणी आलेले आहे. तर मित्रांनो, आजचा व्हिडिओ एवढाच. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा आणि ती बाजूची बेल आयकॉनसुद्धा प्रेस करा. धन्यवाद.